या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष, सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची.
चोरट्याकडून 50,000 रुपयांची खंडणी मागणारा सराईत गुन्हेगार जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची मोठी कारवाई. नाशिक शहरात चोऱ्या व दहशतीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना किशोर बळीराम बरू या सराईत गुन्हेगाराने नागरिकांकडून 50,000 रुपयांची खंडणी मागितल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी नाशिक शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित सराईत गुन्हेगार किशोर बळीराम बरू याला अटक केली असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये तब्बल अनेक गुन्हे दाखल असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. प्राप्त माहितीनुसार आरोपीने फिर्यादीला धमकावून मोठ्या रकमेची खंडणी मागण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकाने विशेष पाळत ठेवून आरोपीला ताब्यात घेतले. तपासादरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार संबंधित आरोपी हा विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोऱ्या, मारहाण, धमकी, जबरदस्ती, दरोडा व इतर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात सहभागी राहिलेला आहे. गेल्या काही वर्षात त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असून तो नियमित कायद्याला गुंगारा देत होता. नाशिक रोड, सरकारवाडा, पंचवटी, इंदिरानगर, अंबड आदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याच्या विरोधात विविध कलमांखाली गुन्हे नोंद असल्याची नोंद पोलिसांकडे आहे. काही प्रकरणांमध्ये तो फरार असूनही पोलिसांकडून त्याचा सातत्याने शोध सुरू होता. सदर प्रकरणी आरोपी विरोधात संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयात हजर करण्यात आले आहे. न्यायालयाने पुढील तपासासाठी त्याला पोलीस कोठडी मंजूर केली असून अधिक चौकशी सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. नाशिक शहरात गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी पोलिसांकडून सातत्याने मोहिमा राबवण्यात येत असून ही कारवाई त्याचेच उदाहरण आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस यंत्रणा सतर्क असून कठोर पावले उचलली जात आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.